नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अर्थसंकल्पाच्या वेळी विधानसभेत गोंधळ घालणाऱ्या 19 पैकी 9 आमदारांचं निलंबन मागे. सत्तारूढ सदस्यांनी रोखलेलं फौजदारी सुधारणा विधेयक विधानसभेत मंजूर. उद्योजकांची 1,08,000 कोटींची कर्ज माफ करता येतात, तर शेतकऱ्यांची 30,000 कोटींची कर्ज का माफ होऊ शकत नाहीत? पृथ्वीराज चव्हाण यांचा सवाल. भारत मलेशिया दरम्यान 7 महत्त्वपूर्ण करार, धोरणात्मक भागीदारी वृद्धिंगत करण्यावर भर. 16 राज्यात 100 ठिकाणी सक्त वसुली संचालनालयाचे बोगस कंपन्यांवर छापे, छगन भुजबळांशी संबंधित कंपनीचाही समावेश. डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तरुणांच्या मदतीने अनेक प्रश्न सोडवण्यासाठी देशभरात 36 ठिकाणी इंडिया हॅकेथॉनचं आयोजन, 10,000 विद्यार्थी सहभागी. मंगळवेढा इथे शाळेची बस उलटून 38 विद्यार्थी जखमी, 11 चिमुकल्यांची प्रकृती गंभीर. नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया ओपन सुपर सिरीज आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu अंतिम फेरीत दाखल. आणि राज्यात आजही उष्णतेची लाट, चंद्रपूर वर्ध्यात सर्वाधिक तापमान, सांगली, सातारा, पंढरपुरात पाऊस तर नांदेडमध्ये पावसाची शक्यता. नमस्कार, बातम्या विस्ताराने. अर्थसंकल्पाच्या वेळी विधानसभेत गोंधळ घातल्याप्रकरणी निलंबित केलेल्या 19 आमदारांपैकी 9 आमदारांचं निलंबन आज मागे घेण्यात आलं. विधानसभेत यासंदर्भात प्रस्ताव मांडण्यात आला होता. संग्राम खोपटे, अवधूत तटकरे, नरहरी झिरवळ, वैभव पिचड, दीपक चव्हाण, DP Sawant, Datta Bharane, Abdul Sattar आणि अमीन झनक या 9 आमदारांचं निलंबन मागे घेण्याचा प्रस्ताव विधानकार्यमंत्री गिरीश बापट यांनी सभागृहात मांडला. त्याला सभागृहाने मंजुरी दिली आहे. लोकसेवकाला संरक्षण देणाऱ्या विधेयकातल्या तरतुदींमध्ये गरज लागली तर पुढील अधिवेशनात दुरुस्ती आणू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं. या आश्वासनानंतर सत्तारूढ सदस्यांनी रोखलेलं फौजदारी सुधारणा विधेयक अखेर विधानसभेने मंजूर केलं.
तत्पूर्वी या विधेयकाला मात्र दोन्ही सत्तारूढ पक्षाच्या सदस्यांनी जोरदार विरोध केल्याने त्यावरची चर्चा थांबवण्यात आली. यासाठी एकदा कामकाजही स्थगित करावं लागलं. फौजदारी प्रक्रियेत सुधारणा करून त्यात लोकसेवकांना अधिक सुरक्षा देण्याची तरतूद करण्याचं प्रस्तावित आहे. मात्र लोकसेवक म्हणून आपलं संरक्षण करण्यास आमदार सक्षम असून अधिकारी मात्र त्यामुळे मुजोर होतील असा सदस्यांचा मुख्य आक्षेप होता. सध्याच्या भारतीय दंड संहितेत अधिकाऱ्यांना पुरेसं संरक्षण आहे असं भाजपच्या आशिष शेलार यांनी यावेळी म्हटलं, तर सेनेच्या सदस्यांनीही आक्षेप घेऊन विधेयक नामंजूर करण्याची भूमिका घेतली. विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सरकारची बाजू स्पष्ट करण्याचा प्रयत्न करताच गदारोळ झाला आणि कामकाज स्थगित करावं लागलं. अखेर दुपारी मुख्यमंत्री सभागृहात आल्यावर यावर चर्चा करण्याचा निर्णय झाला असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. त्याचबरोबर पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्याबाबतही मुख्यमंत्र्यांनी सभागृहात निवेदन केलं. शनी शिंगणापूर देवस्थानात झालेल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी विधी विभागाच्या उच्च अधिकाऱ्याचा समावेश करून संपूर्ण कारभाराची चौकशी करण्याचं विधी आणि न्याय विभागाचे राज्यमंत्री रणजित पाटील यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधीवर जाहीर केलं. राज्यातल्या राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गाच्या 500 मीटर अंतरात येणारे देशी आणि विदेशी मद्याचे परवाने रद्द झाल्यामुळे राज्याच्या सुमारे 7,000 कोटी रुपयांचा महसूल बुडणार आहे. याबाबत मंत्रिमंडळासमोर जाऊन काय करणं शक्य आहे त्याबाबत चर्चा केली जाईल असं राज्य उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत सांगितल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी सांगितलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे हे परवाने रद्द होत असल्यामुळे या परवानाधारकांनी त्या अन्यत्र स्थलांतरित करण्याबाबत मागणी केली तर विनाशुल्क ती केली जाईल असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकार धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षण सवलती देण्यासाठी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधानपरिषदेत सरकारची भूमिका स्पष्ट करताना दिली.
फेटाळला जाईल म्हणून टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सकडे या विषयाचं काम दिलंय. या विषयाचा रिपोर्ट आल्यानंतर सरकार त्याचा प्रस्ताव केवळ पोस्टाने नाही तर प्रत्यक्ष घेऊन दिल्लीमध्ये जाणार.
ठीक आहे.
घाईघाईने प्रस्ताव आपण मांडला.
राठोड साहेब, राठोड साहेब बोला.
तो प्रस्ताव
दादा,
घाईघाईने मांडला तर तो फेटाळला जाईल.
मात्र विरोधकांनी हौद्यात येऊन सरकार विरोधात घोषणाबाजी केली. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी कामकाज पाऊण तास स्थगित केलं. याच मुद्द्यावर विरोधकांनी सभात्यागही केला.
धनगर समाजाचे सदस्य रामराव वडकुते आणि रामहरी रूपनवर यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत राज्य सरकारने अद्याप धनगर आरक्षणाबाबत केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला नाही, त्यामुळे सरकारने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. सरकार धनगर समाजाची दिशाभूल करत असून यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सरकार जबाबदार राहील असा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी बोलताना विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरकारवर टीकेची झोड उठवत या समाजातल्या मंत्र्यांनीच समाजाला वाऱ्यावर सोडलं असा आरोप केला.
सभापती महोदय, या बाबतीमध्ये हा विषय गंभीर आहे, म्हणून आमची स्पष्टपणानं मागणी आहे की या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जोपर्यंत सरकारची भूमिका या ठिकाणी स्पष्ट होत नाही सभापती महोदय, तोपर्यंत कामकाज होण्यास काय अर्थ नाही सभापती महोदय.
आमदार अनिल गोटे वक्तव्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीकडून सभापतींनी आमदार विरोधात स्वतःहून हक्कभंग ठराव स्वीकृत करावा अशी मागणी करण्यात आली. या संदर्भात गोटे यांना भाजपा आणि राज्य सरकारने स्वतंत्रपणे कारणे दाखवा नोटीस बजावल्या आहेत आणि 3 दिवसात नोटिशीला उत्तर द्यायला सांगितल्याची माहिती विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी दिली. राज्यात गेल्या 2 वर्षात राबवलेली जलयुक्त शिवार योजना केवळ दिखाऊपणा असून ठेकेदारांच्या सोयीसाठी या योजनेअंतर्गत कामं होत आहेत असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेतल्या विशेष सत्रात केला. सरोगसी संदर्भात आलेल्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी राज्य सरकार प्राधिकरण स्थापन करेल अशी माहिती आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत यांनी दिली. केंद्रीय मंत्रिमंडळाने व्यावसायिक सरोगसीवर बंदी आणणाऱ्या कायद्याचा मसुदा मंजूर केल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. सरोगसीमुळे कोणत्याही महिलेचं शोषण होणार नाही यासाठी सरकार प्रभावी अंमलबजावणी करेल अशी ग्वाही सावंत यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना सुधारणा विधेयक आज विधान परिषदेने मंजूर केलं. 31 डिसेंबर 2015 पूर्वीच्या बांधकामांनाच नव्या कायद्याचा लाभ होणार आहे. राज्यात सुमारे 9,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून हे चित्र विदारक आहे. उद्योजकांची 1,08,000 कोटींची कर्ज माफ करता येतात तर शेतकऱ्यांची 30,000 कोटींची कर्ज माफ का करत नाही असा सवाल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. सर्वपक्षीय संघर्ष यात्रेच्या निमित्ताने औरंगाबाद इथे झालेल्या जाहीर सभेत ते आज बोलत होते. संघर्ष यात्रा ही निलंबन मागे घेण्यासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असल्याचं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. वेळ पडल्यास राज्यभरात शेतकऱ्यांनी रास्ता रोकोसाठी तयार राहावं असं सांगून सरकारला त्यांनी रास्ता रोकोचा इशाराही दिला. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, समाजवादी पार्टीचे अबू आझमी यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी अशी शिवसेनेची भूमिका असेल तर सेनेच्या मंत्र्यांनी सरकारमधून बाहेर पडून संघर्ष यात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी जालना इथे झालेल्या संघर्ष यात्रेत केलं आहे.
शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव मिळालाच पाहिजे अशी मागणी करत यावेळी सरकारवर टीका करण्यात आली. मुंबईत 20 बनावट संचालकांसह 700 बोगस कंपन्या चालवून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचा 46 कोटी 70 लाख रुपयांचा बेहिशोबी पैसा वापरात आणणारा मुंबई ऑपरेटर सक्त वसूल संचालनालयाच्या छाप्यात सापडला आहे. सक्त वसुली संचालनालयाने बोगस कंपन्यांविरोधात देशव्यापी मोठी मोहीम हाती घेत आज 16 राज्यातल्या 100 ठिकाणी छापे घातले. दिल्ली, चेन्नई, कोलकाता, चंदीगड, पाटणा, रांची, अहमदाबाद, भुवनेश्वर आणि बंगळुरूमध्ये 300 बोगस कंपन्यांच्या इमारतींवर छापे घालण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मनी लॉन्ड्रिंग अर्थात काळा पैसा चलनात आणण्याला आणि परकीय चलनविषयक अवैध व्यवहारांना आळा बसावा यासाठी संबंधित कायद्याअंतर्गत आजची कारवाई करण्यात आली. सोलापुरातल्या मंगळवेढा इथे आज सकाळी शाळेची बस उलटून झालेल्या अपघातात बस चालक जागीच ठार झाला असून 35 ते 40 विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात शाळेचा शिपाई आणि एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. नंदेश्वर ते जुनोनी मार्गावर ही घटना घडली असून जुनोनी माध्यमिक विद्यालयाची ही बस आहे. भारत आणि मलेशिया यांच्यात हवाई सेवा आणि क्रीडा क्षेत्रासह इतर क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासंदर्भात 7 करारांवर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मलेशियाचे पंतप्रधान Mohamad Najib bin Tun Abdul Razak यांच्यात आज नवी दिल्लीत प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. युरिया, अमोनिया उत्पादन कारखान्यांच्या विकासात सहकार्य वृद्धिंगत करण्याबाबतही आज करार झाला. उभय देशातली धोरणात्मक भागीदारी अधिक बळकट करण्यालाही दोन्ही देशांनी मान्यता दर्शवल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मलेशियाच्या पंतप्रधानांची भेट घेतल्यानंतर केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. भारतात पायाभूत क्षेत्रात अधिक सुधारणा करण्यासाठी मलेशियन कंपन्यांनी आणखी सहभागी व्हावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांच्या हस्ते आज वस्त्रोद्योगाच्या दृष्टीने महत्त्वाचं असलेल्या पॉवरटेक्स योजनेचं उद्घाटन झालं. भिवंडी हातमागासाठी प्रसिद्ध असल्याने भिवंडीत या योजनेची सुरुवात झाली. या योजनेमुळे लहान यंत्रमागधारकांना नवसंजीवनी मिळणार आहे. या क्षेत्राच्या विकासासाठी 30% अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच मुद्रा योजनेअंतर्गत लघु सूत गिरण्यांना कमी व्याजदरात कर्ज मिळणार आहे. याद्वारे त्यांना व्यवसाय वाढीसाठी मदत होणार आहे. या योजनेच्या राज्यातल्या हातमाग आणि यंत्रमागधारकांना फायदा होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नाशिक जिल्ह्यात मालेगाव इथून संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी पॉवरटेक्सचं उद्घाटन केलं. गरजू विणकरांना मार्गदर्शन व्हावं यासाठी स्थानिक भाषेत माहिती देण्यात येणार आहे.
स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं उद्घाटन मुंबईत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते आज झालं. समाजातल्या विविध समस्यांवर डिजिटल माध्यमातून तोडगा काढण्यासाठी देशात पहिल्यांदाच स्मार्ट इंडिया हॅकेथॉनची सुरुवात होत आहे. त्यामुळे उद्योग क्षेत्राला चालना मिळणार असल्याचं जावडेकर यांनी सांगितलं. या हॅकेथॉनमुळे अनेक कल्पना पुढे येणार आहेत. देशात अशा प्रकारची होणारी ही पहिलीच हॅकेथॉन आहे. मेक इन इंडिया अभियानालाही यामुळे बळ मिळणार आहे. आज आणि उद्या देशभरात 26 ठिकाणी स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात विविध अभियांत्रिकी महाविद्यालयांचे सुमारे 10,000 विद्यार्थी सलग 36 तास नवीन तंत्रज्ञानाने सध्याच्या समस्यांवर उपाय सुचवणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. हॅकेथॉनमध्ये सहभागी होणारे विद्यार्थी 29 सरकारी विभाग आणि मंत्रालयातल्या 600 समस्यांवर डिजिटल उपाय शोधणार आहेत. या हॅकेथॉनसाठी देशातल्या 2183 महाविद्यालयातील सुमारे 48,000 विद्यार्थ्यांनी सूचना पाठवल्या होत्या. त्यातल्या 10,000 विद्यार्थ्यांची निवड अंतिम फेरीसाठी झाली आहे. स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेच्या नागपुरातल्या अंतिम फेरीचं उद्घाटन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. या हॅकेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून समोर आलेल्या सूचना आणि कल्पनांचा विचार आपल्या मंत्रालयातर्फे निश्चित केला जाईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. सांगलीतला वसंतदादा सहकारी साखर कारखाना कोणत्याही परिस्थितीत विकला जाणार नाही, मात्र हा कारखाना भाडेतत्वावर दिला जाईल, असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं. या कारखान्याबाबत संचालक, कामगार, शेतकरी, बँक प्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत सांगलीत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. 91 कोटी रुपयांच्या कर्जवसुलीसाठी वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचा प्रतिकात्मक ताबा सांगली जिल्हा बँकेने घेतला आहे. विश्वस्तांनी कारभार नीटपणे चालवला नाही, त्यामुळे ही स्थिती निर्माण झाली, असं देशमुख म्हणाले. नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया ओपन सुपर सिरीज आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत आज झालेल्या उपांत्य फेरीत भारताच्या PV सिंधूने कोरियाच्या सुंग जी ह्यूनला हरवून अंतिम फेरी गाठली. अटीतटीच्या या सामन्यात पहिला गेम सिंधूने 21-8 असा जिंकला, तर दुसऱ्या गेममध्ये सुंगने सिंधूला 21-14 असं हरवलं. तिसरा गेम सिंधूने 21-14 असा जिंकला. अंतिम फेरीत सिंधूची गाठ स्पेनच्या कॅरोलिना मरीनशी पडणार आहे. या स्पर्धेत PV Sindhu ही भारताची एकमेव खेळाडू अंतिम फेरीत पोचली आहे.
हवामान. राज्यात विदर्भात अनेक ठिकाणी आजही उष्णतेची लाट कायम होती. चंद्रपूर आणि वर्धा इथे सर्वाधिक 44 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. भिरा, जळगाव, नांदेड इथे 43 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. कोल्हापूर जिल्ह्यातही तापमानात वाढ झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव शहरामध्येही 43 अंशांपर्यंत पारा पोहोचला असून जिल्हा रुग्णालयात नागरिकांसाठी उष्माघात उपचार केंद्र सुरू करण्यात आलं आहे. उन्हाची तीव्रता वाढल्याने दुपारच्या वेळी रस्त्यावर शुकशुकाट असतो. नागरिकही फळांचा रस आणि शीतपेयांकडे वळले आहेत. नागरिकांनी रुमाल बांधून बाहेर पडावं, भरपूर पाणी प्यावं, दुपारच्या वेळी बाहेर पडणं टाळावं अशा सूचना रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केल्या आहेत. उष्माघाताचा त्रास जाणवल्यास उष्माघात उपचार केंद्रात त्वरित दाखल व्हावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. 24 तास सुरू राहणाऱ्या या वातानुकूलित उपचार केंद्रांमुळे उष्माघाताच्या रुग्णांना तातडीने उपचार मिळणार आहेत. सांगली जिल्ह्यात तासगाव तालुक्यातल्या सावळज इथे गारांचा पाऊस तर कवठे महांकाळ तालुक्यातल्या तिसंगी, घाटनांद्रे, हिंगणगाव, वाघोली, कुंडलापूर, गर्जेवाडी या गावात जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी द्राक्षबागांचं नुकसान झालं आहे. सांगली शहरात आणि मिरज, पंढरपूरमध्येही अवकाळी पाऊस होत आहे. सातारा शहर आणि परिसरात काल दुपारनंतर अवकाळी पावसाने हजेरी लावली. मराठवाड्यात येत्या 48 तासात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता असल्याने आपत्ती व्यवस्थापन कक्षाने विविध यंत्रणांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी विशेषतः शेतकऱ्यांनी काढणीला आलेल्या शेतमालाची काळजी घ्यावी, कापलेलं धान्य सुरक्षित ठिकाणी ठेवावं असं आवाहन नांदेड जिल्हा प्रशासनाने केलं आहे. येत्या 48 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहील, तसंच हवामान कोरडं राहील असा अंदाज नागपूर वेधशाळेने व्यक्त केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई 32 आणि 23, नागपूर 42 आणि 24, पुणे 38 आणि 26, औरंगाबाद 40 आणि 26, नाशिक 38 आणि 22, कोल्हापूर 36 आणि 24, रत्नागिरी 32 आणि 24, सोलापूर 41 आणि 25 आणि अमरावती किमान तापमान 26 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अर्थसंकल्पाच्या वेळी विधानसभेत गोंधळ घालणाऱ्या 19 पैकी 9 आमदारांचं निलंबन मागे. सत्तारूढ सदस्यांनी रोखलेलं फौजदारी सुधारणा विधेयक विधानसभेत मंजूर.
उद्योजकांची 1,08,000 कोटींची कर्ज माफ करता येतात, तर शेतकऱ्यांची 30,000 कोटींची कर्ज का माफ होऊ शकत नाहीत? पृथ्वीराज चव्हाण यांचा सवाल. भारत मलेशिया दरम्यान 7 महत्त्वपूर्ण करार, धोरणात्मक भागीदारी वृद्धिंगत करण्यावर भर. 16 राज्यात 100 ठिकाणी सक्त वसुली संचालनालयाचे बोगस कंपन्यांवर छापे, छगन भुजबळांशी संबंधित कंपनीचाही समावेश. डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तरुणांच्या मदतीने अनेक प्रश्न सोडवण्यासाठी देशभरात 36 ठिकाणी इंडिया हॅकेथॉनचं आयोजन. मंगळवेढा इथे शाळेची बस उलटून 38 विद्यार्थी जखमी, 11 चिमुकल्यांची प्रकृती गंभीर. नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया ओपन सुपर सिरीज आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu अंतिम फेरीत दाखल. आणि राज्यात आजही उष्णतेची लाट, चंद्रपूर वर्ध्यात सर्वाधिक तापमान, सांगली, सातारा, पंढरपुरात पाऊस तर नांदेडमध्ये पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.